मुंबईकरांसाठी महत्वाची बातमी, मुंबईमध्ये ॲक्वा लाईन 3 वर आता अतिरिक्त रेल्वे सेवा सुरू करण्यात येणार आहेत. दरम्यान मुंबई मेट्रोच्या ॲक्वा लाईन 3 लाईन मार्गिकेवर 5 जानेवारीपासून अतिरिक्त रेल्वे सेवा सुरू करण्यात येणार असल्याची घोषणा मुंबई मेट्रो रेल कॉर्पोरेशनने केली आहे. त्यासोबतच वाढती गर्दी लक्षात घेता आता मुंबईकरांसाठी अतिरिक्त गाड्या चालवण्यात येणार आहेत. त्यामुळे गर्दी कमी होण्याची शक्यता देखील वर्तवली जाते. दक्षिण मुंबईला जोडणारी ॲक्वा लाईन 3 वर अधिक गाड्या चालवण्यात येतील. त्यामुळे रस्ते वाहतुकीवर आणि कनेक्टिव्हिटी देखील सुधारेल आणि ताण देखील कमी होण्याची शक्यता वर्तवली जाते. दरम्यान सोमवार ते शुक्रवारपर्यंत आधीच्या दिवसाच्या फेऱ्या 265 वरून 292 पर्यंत वाढवण्यात आल्या आहेत. दरम्यान शनिवारच्या 209 फेऱ्यांवरून आता 236 दररोजच्या फेऱ्या चालवल्या जाणार असल्याचं देखील म्हटलं जात आहे. त्यासोबतच रविवारच्या वेळापत्रकामध्ये कोणताही बदल नसणार आहे. नेहमीप्रमाणे 198 गाड्यांच्या फेऱ्या चालवल्या जातील. त्यामुळे प्रवाशांना वेळापत्रकाची नोंद घेऊन प्रवास करण्याचं आयोजन करण्याचं आवाहन रेल्वे अधिकाऱ्यांनी दिलेलं आहे.
अजित पवारांचं हे वक्तव्य जे आहे, हे वक्तव्य निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती असणारं हे वक्तव्य आहे असं मला वाटतं. अजित पवारांनी खुद के गिरेबान में झाँक के देखना चाहिए, जसं हिंदीमध्ये म्हणतात, ते पाहिलं पाहिजे. ते कोणत्या पक्षाबद्दल म्हणतायत, नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वातल्या असणाऱ्या पक्षाबद्दल म्हणतायत, देवेंद्रजी यांच्या नेतृत्वामधल्या असणाऱ्या पक्षाबद्दल बोलतायत. खरं तर आरोप प्रत्यारोप कसे करावेत हे त्यांनी ठरवलं पाहिजे. आम्ही कधी आरोप करायला गेलो तर त्यांना फार अडचणी निर्माण होतील याची त्यांनी काळजी घेतली पाहिजे असं मला वाटतं. एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की ही निवडणूक जी आहे, ही निवडणूक मी जसं म्हटलं की ही निवडणूक विकसित पुण्यासाठी असणारी निवडणूक आहे. इथल्या जनतेच्या नागरी सुविधा हे अत्यंत चांगल्या पद्धतीने कोण देऊ शकतं यासाठी असणारी ही निवडणूक आहे आणि हे भारतीय जनता पार्टी देऊ शकतं हे मी सांगण्यासाठी इथे आलो.